च्या जा- जागेबाबत अद्याप निर्णय नाही. अशा परिस्थितीत अ, पश्चिम Maharashtra त ठाकरे गटाचं अस्तित्व ठेवण्यासाठी नेमकी कोणत्या जागेची मागणी करणार का या जागेवर ठाम राहणार?
ह्या अठरा जागा ज्या आम्ही मागतो आहे त्या अठरा जागेमध्ये ह्या दोन जागा आहेत. शेवटी जो आमचे आदरणीय पक्षप्रमुख निर्णय घेतील, आता मागणारे मी काय म्हणालो, आता माझ्याकडे पण चार जण इच्छुक आहेत या यासाठी, आता देणार आहेत उद्धवजी, ते आता ते मागणारे करणारे असतील त्याबद्दल आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख आमचे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे.
मुरलीधर जाधवांच्या बंडाची काय फरक पडत?
नाही, आता त्यांना आवडलं, त्यांनी ते केलं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना. पुढचं राजकीय भवितव्य त्यांचं जोमाने राहून दे. मेळावा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने सर्व जिल्हाप्रमुख आणि सर्व पदाधिकाऱ्यांसमोर चर्चा करण्यासाठी घेतलेला आहे. कारण ह्या दोन्ही सीट या शिवसेनेच्या आमच्या आहेत आणि महाआघाडीमध्ये आता बैठक चालू आहे, ज्या ओबेरायला वगैरे सगळ्या बैठकी चालू आहेत महाआघाडीच्या मेन नेत्याच्या. मग ती जागा कोणाच्या ह्याच्यात जाते काय जाते ते आम्हाला माहीत नाही, पण तरी माझा दोन्ही खासदार आदरणीय उद्धव साहेबांचे होते, त्याच्या कारणाने आम्हाला ह्या मतदारसंघामध्ये आमची जी लोकं सगळी जागेवर आहेत त्यांच्याशी गाठीभेटी करायला आलो आहे. बाबा उमेदवार कोणी देवो, उद्धव साहेब जे देतील, आघाडीत जे ठरतील तो उमेदवार देवो, पण ते आपल्याला जास्तीत जास्त मताच्या फरकाने निवडून आणायचे आहे, यासाठी सगळ्या बैठका आता चालू आहेत.
अ, कोल्हापूरची जागा जी आहे ती काँग्रेसला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शाहू महाराजांचं नाव आघाडीवर आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण शाहू महाराजांना पाठिंबा देणार का आणि अ, शिवसेना यावर अ, ठाम राहील का अ, जागेवर?
तो प्रश्न आहे आमच्या आदरणीय उद्धव साहेबांचा. आम्हाला शाहू महाराजांबद्दल आदर आहेच, पण तो प्रश्न हा आदरणीय पक्षप्रमुख शरद पवार किंवा सोनिया किंवा राजीव गांधी यांच्यापैकी कोण असतील ते तो तो ठरवतील. तो जो आम्ही काय म्हणालो, जो कोण उमेदवार आम्हाला उद्धव साहेब देतील किंवा आघाडीच्या माध्यमातून येईल त्याला आम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून आणणार आहोत.
मात्र अ, अ, शिवसेनेकडून खरं तर होती, अ, तरी देखील आता तुम्ही बाहेरच्यांना पाठिंबा द्यायचं म्हणताय, काय म्हणजे?
कोणीही आता मी जवळजवळ इथे येतो आहे त्याबद्दल मला कोणीही सांगितलं नाही. इच्छुक असणे काही कोणाची चूक नाही आहे, इच्छुक हे असायलाच पाहिजे. का तर शिवसेना आहे, शिवसेनेने कधी स्वतःचं हे बघितलं नाही, परक्या लोकांनाच किंवा आपल्या लोकांनाच मोठं केलेलं आहे. त्यामध्ये मागणं काय चुकीचं नाही आहे, पण जो आदेश उद्धव साहेब देतील तो सगळ्यांना सरसवंत असणार आहे आणि ते कामाला लागणार आहे.
सत्यजित पाटील आता जसं भाषणात माहिती दोन्ही दोन्ही जागा त्यांनी हक्क किंवा दावा सांगितला, दोन्ही जागा लढवणार का?
मग दोन्ही जागा या शिवसेनेच्याच आहेत, शेवटी वाटाघाटी आहेत, वरती आघाडीच्या वाटाघाटी आहेत. आता वाटाघाटीत आम्ही अठरा जागा तर लढणारच आहोत, त्या अठरा जागेमधल्या ह्या दोन जागा आहेतच. मग शेवटी ज्या वाटाघाटीत ज्या जातील, ज्या आदरणीय उद्धवसाहेब ज्या ज्याचा निर्णय घेतील त्या निर्णयाला सगळे शिवसैनिक आणि सगळे आम्ही बांधील आहोत.
पश्चिम Maharashtra त.